जतरा काही मार महाराष्ट्र माईर लोक व्हिडिओ देखेनी, ओती जास्त तेलंगा माईर मार भाई आणि भेन मार व्हिडिओ खूप जास्त देखच आणि उंदुरी खूप आची आची कमेंट रच। एके ताईर आपण कमेंट आई ती, ताई चणार भाजी कुकाई बनावच ओर व्हिडिओ नाक केनताणी। तो चालो पच आपण आज चणार भाजी कुकाई बनावच उ देखा। आता म काई कीदी, रातणा चणा गाळन मेल दिनी ती आणि परबाती ओन चार पाच पाणीती धोन हळद नूण नाकन ताणी ओन सात आठ की सिटी काढ लीधी। अब सिटी वस्तोर आपण आता मसालेर तयारी करा। ओर सारू म कढाई लेलीदी, कढाईम चमचा भरो तेल नाक दिनी, एक कांदा, लसण, अद्रक, चरकोपणो आये सारू मरचा आणि एक टमाटा आणि 8-10 काजू नाकी। काजू नाकेती आपण ग्रेव्ही दशेक आचमाली वेजावच। से आपण वो तेले माई भुंजेर बाद ओन थंडो करेर बाद म ओन मिक्सरे माई वाट लीधी। अब तमारकन कुंडो जर विये तो तम कुंडे माई वाट सको छो आणि आजी आपणे भाजीन खूप जास्त टेस्ट आव जावच। ओर नंतर मसालो पीस लीधी म मिक्सरे माई, परत कढाई मेली, ओ माई तेल नाकी आणि खडा मसाला नाकन ताणी जे आपण मिक्सरे माई वाटण कीदी ती मसालो ऊ नाकन ताणी तेल सुटस तोर वो मसालेन भुंजेरो। अब मसालो भुंजारो छो तो तमेन सेम आता कचोळी माई मसालो काढन दिकाडरी छु। आता म लीधी छु गामेर खोडी छ, चरक खूप छ, पण ओमाई छनी ही कलर पण आईनी केनताणी म दुसरो आधो चमचा कलरेर खोडी पण नाकी छु। आणि ये आपणो घरेरो मसालो, जे आपणो गावठी मसालो, काळो मसालो। ओर नंतर म कुणसेच मसालो कोनी नाकी छु, खोडी, मसालो, हळद अतराज नाकी छु। नूण हळद नाकन ताणी आपण तो सिटी लगा मेलती, तो नूण म आबज नाकेवाळ छेई, नूण आपण बादेम नाकेरो। पच काई आपणो मसालो आचमाली भुंजागो, ओमाई दशे कोथंबीर नाक दिनी आणि तेल सुटस थोर आपणो मसालो भुंजागो। जे नंतर आपण आता जे मसालो काढन मेल मेले छा, ऊ मसालो नाकन आजी आपण 5 मिनिट ये तेले माई मसालेन शिजे जेरो। जेताणो आपणो मसाले माई तेल भार आयनी, जेताणो आपण येन हलाव करेरो, म्हणजे न हलाय तो हेट लागेर शक्यता रच केन ओन हलाव करेरो। आचमाली आपणो से मसालो भुंजागोच आणि तेल सुटगोच। चणा आता थंडे वेगे आणि ओन हातेती दाबन देखी तो आचमाली आपण चणा नरमेगार शिजगेच आणि हळद नाकी जेती ओर कलर पण खूप आचो आवगोच। पच काई जे मसालो आपणो एवढी वेगो तो रेडी, ओमाई म ई चणा नाक दिनी छु आणि हेट ऊपर से मसाले माई ओलवाल कररी छु। अब जताणो ओलवाल करेरो जताणो आपण चणा माई मसालो मिक्स वेनी। पच काई जर तमेन एर ग्रेव्ही आजी जर चावरी वे तो तम कडचीती वो चणान दाब लीदे तो आपण आजी ग्रेव्ही वाढ जावच आणि आजी माई आपण पाणी जास्त सपा जावच। अब मन येन पुरी सोबत खायेर छ केन म काई एमाई जास्त पाणी कोनी नाकरी छु आणि ओन जास्त दाबीरी कोनी, कारण मन पुरी सोबत खायेर छ। ई चपाती सोबत बी खा सकाचा आणि चावळे सोबत बी खा सकाचा। चणार भाजी आपण एकदम हॉटेल धाबापेक्षा टेस्टी वेगीच। खायेन जतरी चव लागरीच ओतरीच दिकायन पण आच दिकारीच। ओर नंतर म आता बारीक कोथंबीर काटन ताणी ऊपरती नाक दिनी छु सजावटे सारू। कोथंबीर नाकन पण म 5 ते 10 मिनिट ओन परत शिजाडी छु। आणि जर तमेन पाणी नाकीर वे तो हानू येन कडचीती दाब लेरो। दाबे तो आपणो चणा छनी माई दबा जावच आणि ये माई तम आलू नाकन पण शिटी लगा सको छो। आलू काई नाके तो आपण ग्रेव्ही भरपूर वाढ जावच। तो म जरा जरा आता चणान दाब लीधी छु। काईक लोकून चणा पूर्ण आवडीनी आणि दाब नाकेरो। ओ नंतर आता म सजावटे सारू प्लेटे माई चणा काढ लीधी आणि ओन ऊपरती बारीक कोथंबीर नाक दिनी छु। अब आपण आता पुरीर आटो वसणेर छ। पुरीर आटो वसणे सारू म आता दी कचोळी गहूर आटो लेली छु, आध कचोळी रवा लेली, आध कचोळी चणार आटो नाकी छु। रवा नाकेर कारण असो रच की आपणी पुरी एकदम ताती ताती कुरकुरीत रच।
और नंतर म आता हाते मसळनताणी आजमो नाक दिनी आणि दसेक कस्तुरी मेथी पण नाक दिनी। ई मसाला पुरी करेर छ। 2-3 चमचा तेल नाकनताणी आटेन पूर्ण मिक्स कर लीधी। अब आपण एन जरा जरा पाणी नाकनताणी पुरीर आटो एकदम कलडोज वसणेर छ। कलडो कलडो जर आपण आटो वसणेनी पुरीरो तो आपणेन सुको आटो लगायेर जास्त गरज पडेनी। दसेको आपण कढाई मारो तेल लगा नाके तरी आपणी पुरी खूप आची लटा जावच। और नंतर काही पुरी आपण घणी जाडी बी लाटेर छे आणि घणी पातळी बी लाटेर छे, मध्यम आकारेर पुरी लाट लेरो। अब तेल तपरो जेतणो म आता 10-12 की पुरी लाटन मेल देवाळ छू। तो पुरी आपण एकदम बगर आटेर लाटी छू, कती कोळपाट लाटनान बी चिपकरो कोनी आणि मध्यम आकारेर छ, घण जाड बी छे आणि घण पातळ बी छे। हानू करन म 10-12 की पुरी लाट लीधी। अब तेल तपगो छ आपणो, आजी तेल तपो काई करन ताणी आपण एक पुरी खराब करेर छे। दसेको आटो नाकन ताणी देख लेरो। वो जर आपण आटो नाकरे जको आसमाली तळागो तो आपण समज लेरो की आपणो तेल खूप आचो तपगो छ। और नंतर म आता एक पुरी नाक दिनी छू आणि पुरी आपण एकदम लाल चटक तळागी छ। पुरीन घडी घडी हेट ऊपर करेर छे, वो कलडी वे जावच। जेती एक साइडेन पूर्ण फुगे देरो, नंतर दुसरी साइडेन पलटी मारेरो। पुरी आपण कतरी मस्त लाल भडक निकळगी छ आणि कुरकुरीत पण छ, कारण एमाई दसेको रवा सदा छ। हानू करन म 10-12 की पुरी तळी दी। पस नंतर छोरी केला की मन पापड काढ दे केनताणी। तो मारकन पापड लान देना की ती आणि ये पापड छ साबुदाणार। गामेन गीती तो घरती लियाई ती, तो छोरी केला का अब तेल तपरो छ तो मन थोडेसे पापड काढन दे दे। मार छोरीन पापड खूप जास्त आवडच। पस काही धोळो सब पापड निकळो छ आपणो साबुदाणारो। पापड तळ दिनी छोरीन। पापडे माई दी तीन कलरेर पापड छ, म्हणजे जे कलर नाक नाकन बणा मेली छ, तो असे करन ताणी म से पापड तळ दिनी। ई व्हिडिओ जर तमेन आवडो तो नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब।